Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025, शुक्रवार. देशात आणि विदेशातही एक मोठी जंग सुरू होती, ती म्हणजे युनायटेड नेशन UN 8 फंडाचा मोठा पैसा. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी जो बॉम्बस्फोट केला तो अत्यंत खोटा ठरला. त्यात असं त्यांनी म्हटलं होतं की मी 111 मिलियन डॉलर्स मी भारताला तिथे अनस्टेबल करण्याच्या याच्यामध्ये आम्ही काही दिलेले नाही किंवा मी त्यांना दिले होते, असा तो गौप्यस्फोट होता. आणि त्याच्यानंतर मग आठवड्याभरापासून अमेरिका आपला BJP काँग्रेसवरती तुटून पडत होती. अशा स्थितीमध्ये काँग्रेसने सांगितलं की तुम्ही श्वेतपत्र आणा, पार्लिमेंटमध्ये हा चर्चा करा, त्याच्यानंतर आपण बोलू. आज नंतर इंडियन एक्सप्रेसने त्याचा हे केले, त्याने स्पष्टीकरण केलं किंवा त्यांनी सर्व पेपर खंगाळून पाहिले आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की हा सर्वच्या सर्व जो पैसा होता तो आपला इंडियाला नसून तो ढाक्याला गेला होता, बंगाल याच्यात. त्याच्यामुळे मग त्याच्यावरती आता सर्वच्या सर्व झाला आणि पुन्हा त्याच्यातनं अनेक गोष्टी निघाल्या की आंदोलनात अण्णा हजारे आंदोलनामध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये पैसा या युनायटेड नेशनचा होता आणि त्याच्यामुळे त्या गव्हर्नमेंटला काँग्रेसला अनस्टेबल करण्यासाठी हे सर्व काही करण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर अनेक गोष्टी त्याच्या पुढे आलेल्या आहेत. त्याच्यामुळे मात्र BJP आज थोडीशी सावरासावर करायला लागली आणि निश्चितच या जगामध्ये अशाही पद्धतीचं काहीतरी राजकारण आणि लोक हे होते, कॉन्स्टिट्युशनल बॉडीजला अनस्टेबल करण्याचं मोठं काम होत असते. म्हणजे हा किती मोठा रॅकेट आहे हे आता लक्षात आलेलं आहे की अमेरिका अनेक वर्षापासून अशा कोणत्या तरी जी गव्हर्नमेंट त्यांना जर नको असेल किंवा त्यांना त्यांच्या मनानुसार काम होत नसेल तर त्यांना अनस्टेबल करण्याचं मोठं काम करतात. म्हणजे यावरून असं मला लक्षात आलं की बहुधा BJPच्याही ज्या पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प म्हणजे हेदाडवादळ करतो किंवा मग त्यांना तो थोडासा डिस्टन्स किंवा ज्या पद्धतीने चिमटे घेतो त्याच्यावरनं असं वाटतं की मला ते अनस्टेबल करण्याच्या मागे लागलेले आहेत आणि लवकरच म्हणूनच ते अडाणीच्या नावाखाली अजिबात ते काही कॉम्प्रोमाइज करण्याच्या मूडमध्ये नाही आणि अडाणीला आता शेवटच्या क्षणात ते कधीही उचलून नेऊ शकतील आणि असं जर झालं तर निश्चितच या देशामध्ये BJPचे नंबर ऑफ फ्रिक्शन्स अनेक तुकडे पडतील. तुकडे याच्यासाठी पडतील की त्यांच्यावरती कंट्रोल करणारी जी शक्ती आहे ती काही RSSच्या लेवलचं नाही आहे ते काम. ते मोठाल्या कोण जोपर्यंत कॉर्पोरेट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही, कारण पैशाचा एवढं मोठं देवाणघेवाण कोण करेल आणि रिस्की आहे. ज्या कोणाच्या हातात दिलं की तो सर्वच्या सर्व पैसे गहाळ करून तिथे आपसामध्येच मर्डर होतील लोकांचे. अशा पद्धतीचा पैसा हँडल करणं म्हणजे काय इतकं साधं नाही आहे. आणि जो अशा पद्धतीच्या याच्यामध्ये आणि एवढं मोठं इलेक्शन मॅनेज करणं, मॅनिप्युलेट करणं, ह्या सर्व गोष्टी एका दुसऱ्या RSSच्या लोकांच्या बसचं नाही किंवा एका पर्टिक्युलर पार्टीच्या बसचं नाही. कारण कोण हे घेईल, किती पैसे दिले, काही दिले, परंतु याच्यामध्ये आपला जीव कोणी धोक्यात घालत नाही. त्याच्यामुळे निश्चितच ते हे जे काही ज्या पद्धतीने BJP मोठ्या प्रमाणामध्ये हे सर्व उलटापलट काम करत आहे ते निश्चितच काही क्षणाचं आहे आणि ते बंद झाल्याशिवाय राहणार नाही. तथागत भगवान म्हणतात, बुद्ध म्हणतात तुम्हाला की हे जेवढं खोटं किती जरी केलं तरी ते सूर्यप्रकाशासारखं ते ओपन होणारच, ते दिसणारच. त्याला किती झाकण्याचा प्रयत्न केला तरी ते झाकू शकत नाही. अशा पद्धतीचं वक्तव्य आहे. तुम्हा आम्हा सर्वांना लक्षात आलं पाहिजे. जरी त्यांनी कितीही प्रयत्न केला या पूर्ण कॉन्स्टिट्यूशनला बदलवण्याचा, काय करू शकतात, कोणात ताकद आहे? एक साध्या एवढीशा ड्राफ्टमध्ये त्याच्यामध्ये चेंजेस करताना त्यांच्या नाकी न होते आणि वाटेल तशा भलत्या भलत्या चुका करतात ते. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या एक एक शब्दाला आज जे आहे आणि असे काहीतरी मस्ती हे करू शकतील. पुन्हा नवीन एखादी गव्हर्नमेंट आली की ते पुन्हा रिस्टोअर होईल. अशा अनेक घटना आता तुम्हाला डोनाल्ड ट्रम्पचं तर कळलं असेल. अमेरिकेमध्ये जेवढे व्हाईट हाऊसमध्ये मागच्या 3 वर्ष 4 वर्षामध्ये जे काही डिसिजन झाले ते सर्वच्या सर्व टर्न डाऊन केले. आणि एक अत्यंत महत्त्वाचं, आम्ही पहिल्या दिवसापासून बोलत होतो की डोनाल्ड ट्रम्प हा बहुधा बुद्धिस्ट फिलॉसॉफीवरती जातो की काय, कारण त्यांनी रशियासारख्या मोठ्या दुश्मनाला त्याने आपल्याला जवळ घेतलं आणि दोस्तीचा हात लावला, त्याच्यामुळे युक्रेनचं युद्ध थांबलं. हेच नाही तर चायनासोबतही त्यांनी आपल्या दोस्ती लावलेली आहे आणि कोणाला काही थंड करण्याची गरज नाही. त्यांना सर्व व्यापार करायचा आहे, एका दुसऱ्यासोबत व्यापार करायचा आहे. त्याच्यामुळे ह्या याच्यामध्ये असं काही होण्याची दिसत नाही मला तरी आहे. आणि निश्चितच एक चांगला एक व्हिडिओ, पुन्हा एक चांगली बातमी आलेली आहे, ती म्हणजे एका आपला इम्रान प्रतापगडी हा आमदार आहे, महाराष्ट्रातनं निवडून आलेले आहे. तो तसा UPचा आहे आणि अत्यंत आक्रमक बोलतो, अत्यंत हुशार आहे. त्यांनी कुठेतरी एक काव्य आपलं सादर केलं होतं गुजरातमध्ये आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये एक FIR झाला तिथे आणि FIRला स्क्वॅश करायसाठी तो गुजरात हायकोर्टला गेला. गुजरात हायकोर्टने मात्र त्याच्या फेटाळली ती त्याची. त्याच्यानंतर ते सर्वच्या सर्व मॅटर त्यांनी सुप्रीम कोर्टात गेलं. कविता अत्यंत सिंपल होती की त्याच्यामध्ये लोकांमध्ये हे सांगितलेलं होतं की तुम्ही किती जरी आमच्यावरती द्वेष केला परंतु आम्ही त्याला स्वीकारू. आणि त्या एक सुंदरशी कविता होती, त्याच्यामध्ये असं काही नव्हतं. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने ते सर्व ऐकल्याच्या नंतर त्यांनी इतके चिडले की सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही आपल्या डोक्याचा वापर करा म्हणून गुजरात गव्हर्नमेंटला तिथल्या हायकोर्टाला त्यांनी बजावलं आणि त्यांनी सांगितलं आता डिसिजन तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे किती अपमान म्हणजे आणि किती लोकांनी आता ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्ट वागते आहे या देशात, असं वाटतंय की पूर्ण सुप्रीम कोर्टच या देशाला सत्यानाश करणार आहे की अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे. बंधूंनो, आम्ही तुम्हा सर्व लोकांना याच्याकडे लक्ष देऊनच पाहावं लागेल, कारण असं आहे की आम्ही या देशातले महत्त्वाची आमची भूमिका आहे आणि काही जरी झालं तरी आता SC STचे लोक मात्र आता काही मागे हटणाऱ्यासारखी सिच्युएशन आता होणार नाही. चला तर आपण बघूया दैनिक बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊन आपण लवकर संपवू. माझा जन्म जैविक नाही वगैरे म्हणणाऱ्यावर आपण किती विश्वास ठेवायचा? डॉक्टर भावाळकर या आपल्या याच्यामध्ये बोलत होत्या. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षस्थानी त्या बोलत होत्या आणि इनडायरेक्टली त्यांनी मोदींनाच त्यांना चिमटे घेतले आणि त्यांना सांगितलं की असं बसं याच्यावरती आमचा विश्वास नाही आणि अशा पद्धतीचं एकदम वक्तव्य केलं तिने. एक राहुल गांधींनी ना एक प्रश्न विचारण्यात आला होता, त्याच्यावरती त्यांनी हसत ते म्हणजे महाकुंभ मेळाव्यात जाणार का या प्रश्नावर नमस्कार करून उत्तर देण्याचे राहुल गांधींनी टाळले. काय करणार आहे? हो म्हटलं तरी प्रॉब्लेम, नाही म्हटलं तरी प्रॉब्लेम, त्याच्यापेक्षा बेस्ट आहे हसायचा, नमस्कार करायचा आणि पुढे निघायचं. फार छान वाटलं मला. डोनाल्ड ट्रम्पने बांगलादेशालाही दिले 2.9 करोड डॉलर्स, एवढी मोठी संपत्ती त्यांना तिथलं अनस्टेबल केलं. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सर्व विद्यार्थी रस्त्यावर आले आणि ते गव्हर्नमेंट टॉपल केलं. आपल्याही देशामध्ये काही होऊ शकेल, कारण असं आहे जे लोक डोनाल्ड ट्रम्प सारखे अजूनही बसलेले आहेत, जर त्यांच्या मनासारखा देश चालला नाही तर ते कधीही ते तुम्हाला अनस्टेबल करतील. बांगलादेशात अल्पसंख्याकावर हल्ले झालेच नाही. मेजर जनरल अहमद अशरम इजमाम सिद्दीकी यांचं हे वक्तव्य आहे की असं काही तिथे प्रकारच घडला नाही, मग एवढं इथे कशाला बोंब मारणं सुरू होतं. एक तसंच आता एक इंटरनॅशनल बुद्धिस्ट कॉन्फरन्स 2025ची नागपूर इथे होणार आहे. त्याच्यानंतर शनिवारी 22ला त्याचं उद्घाटन आहे आणि अनेक जगातले विदेशातील अनेक लोक आपल्या इथे तिथे त्याला हजेरी लावणार आहेत. आज सेंट्रल विस्टाप्रमाणे आता महाविस्टा हा सुद्धा एक सुरू होण्याच्या मार्गावर आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमुळे फडणवीस सरकार बॅकफुटवर येण्याची शक्यता आहे काय, अशा पद्धतीचा एक हे आहे. कारण धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे आणि त्याच्यातूनच हा मुद्दा निर्माण झालेला आहे. चोरीच्या आरोपातून 26 वर्षांची सलीमची निर्दोष मुक्तता. सलीम राजपूत हा मागच्या चोरीच्या याच्यासाठी 26 वर्षांच्या नंतर त्याच्या बाजूने निकाल लागला. आज त्याच्यात त्यांनी सर्व काही गमावून बसला आहे, मुलं बाळांचं शिक्षण आणि त्याच्यामध्ये नोकरी नाही आणि अशा ठिकाणी सरकारचं काय काम चाललेलं आहे त्याच्यावरती ते तुम्हाला पाहायला मिळेल. आदर्श विद्यालयातील केंद्राकडून प्रश्नपत्रिका थेट व्हॉट्सअप व्हायरल झाल्या. एक यवतमाळची बाब आहे. दहावीचा मीटर दहावीची परीक्षा सुरू आणि अशामध्ये काहीतरी बहादर माणसाने अशा पद्धतीचा प्रकार केल्याचं ते दिसतंय. त्याच्यामुळे सर्वीकडे एकदम आश्चर्य व्यक्त करण्यात आलं. जीवनात मूल्य असल्यास खऱ्या अर्थाने यशस्वी होता येते. जीवनात मूल्य असले पाहिजे, नाही तर काहीतरी कोणीतरी सांगतंय म्हणून त्याच्यात काय उपयोग नाही. आज संपादकीयमध्ये आम्ही लिहिलेले आहे, काँग्रेसची USAIDची निधीवर श्वेतपत्रिका आणण्याची मागणी केलेली आहे की हे झाला काय प्रकार, तुम्ही आणा ना, त्याची चौकशी करा. आज ED CBI सर्वच तुमच्या हातात आहे, तुम्ही चौकशी करा आणि काय झालं ते सांगा. आज त्याच्याच बाजूचा जुलूम अनुजुल्म हुलके यांचा एक सुंदरसा लेख, यंदा विद्रोहीचा महाजागर औरंगाबाद संभाजीनगरमध्ये होणार. आज तिथे मोठं एक साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये मोठी भूमिका घेण्याचं सर्वांनी ठरवलेलं आहे. हे विद्रोही मराठी संमेलन यंदाच्या संबंधातलं आहे, ते 21 आणि 23 याच्यात होणार आहे. आज त्याच्याच बाजूला आज आम्ही एक घेतलेले धम्मसेविका शिल्पाताई मांजर्डेकर हिनी एक सुंदरसं याच्यावरती तिच्यावरती एक आमचे मिलिंद मानकर यांनी एक सुंदरसं तिच्यावरती एक हे केलेलं आहे की तिच्या गोरगरिबांना सरळ हाताने मदत करणारी दानशूर बौद्ध उपासिका, साधी राहणी उच्च विचार करणारी करुणापूर्ती संवादिक स्त्री मंच यांच्या कार्यकर्ता स्मृतिशेष शिल्पाताई मांजर्डेकर यांचा आज 22 रोजी सातवा पुण्यस्मरण दिनानिमित्त आजचा हा लेख होता. अत्यंत त्यांच्या कार्याबद्दल फार मोठा गौरव करण्यात आलेला आहे. एक डॉक्टर भीमराव गोटे यांचा छोटासा लेख, संविधान बदलण्याची गरज काय, असा याच्यावरती एक सवाल केलेला. त्याच्यानंतर एक महान स्वातंत्र्य सेनानी राणी चेन्नम्मा हिच्यावरती एक सुंदरसा लेख, बेळगाव इथली राहणारी एक बाई नवरा आणि मुलगा गेल्यानंतर दत्तक मुलगा घेऊन ज्या पद्धतीने तिने इंग्रजांसोबत लढली आणि लढता लढता मग शेवटी ती पकडल्या गेली आणि त्याच्यानंतर मग ते सर्वच्या सर्व इंग्रजांनी त्यांना कब्जा केला. परंतु ज्या अर्थानं ती लढली आणि ज्या शौर्याने ती लढली त्या शौर्याची गाथा याच्यात मांडली आहे आपल्या याच्यामध्ये. आज पान 3 वरती बघूया. आजचं टायटल आहे जीवनातील खरी सुख शांती अहंकारमुक्त जीवनातच आहे. बरोबर आहे, ज्यांना अहंकार आला त्यांनी सर्व त्यांची नैया डुबण्यातच येणार. समर्थन, संघर्ष आणि सामाजिक प्रेरणेचा अनोखा संदेश. त्यागमूर्ती रमाईसाठी 39 करोडचे हिरे सोन्याची साडी एका मोठ्या ग्रुपने तिथे येऊन तेवढ्या अमाऊंटची त्यांनी समुद्राच्या तळाशी जाऊन सोन्याचा शोध लावणार. ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव. संघर्ष हा प्रेरणेचे प्रतीक असतो याच्यावरती आणि नवीन पिढीला देणारा संदेश याच्यावरती हा लेख आहे. अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत मार्मिक आहे आणि वाचनीय आहे. तुम्हा सर्व लोकांना विनंती आहे की तुम्ही तो वाचावा.
आनंद यात्रा याच्यावरती लिहिलेलं आहे की आज माणसाला जे मुलं आता फॉरेनमध्ये जातात त्यांना शक्य होत नाही, आपल्या आईवडिलांच्या इव्हन फ्युनरलला येता येत नाही, आजारपणी करता येत नाही. लहानपणापासून आईवडील ज्या पद्धतीने पोरांचं हे करतात, देखभाल करतात आणि शेवटच्या क्षणात मात्र त्यांची भेट होत नाही त्याच्यावरती असणाऱ्या, आणि त्यांनी अनेक सूचना केलेल्या आहेत त्या, आणि शेवटच्या याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे एक अत्यंत उत्कृष्ट त्यांचं लिखाण आहे. आज पुन्हा एक त्याच्याच खाली बहुजन समाज सनातन समन संस्कृतीची नागवंशी होते आणि बहुजन समाजात हा मोठ्या प्रमाणामध्ये नागवंशी होते आणि अनेक त्यांचे सण ते पाळत होते. धम्मपाल देशभ्रतार यांचा हा सुंदरसा लेख अत्यंत वाचनीय आहे. आज पहिले स्वातंत्र्य योद्धा राजे शिवाजी, आज ज्या पद्धतीचा राजे शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी सर्व गरीब लोकांना आणि अनेक इथे आर्थिक असो की मग सामाजिक न्यायाची लढाई लढली आणि सर्व लोकांना न्याय देणारा राजा म्हणून त्यांची ओळख होते. आज महाराष्ट्रामध्ये जे काही उत्पन्न म्हणजे जे वाढलेलं आहे त्याच्यासाठी आज स्वातंत्र्य योद्धा राजे शिवाजींचं नाव समोर येते. आज पान 4 वरती बघूया, अभ्यासाचे सातत्य व संयम ठेवला तर स्पर्धा परीक्षेत हमखास यश मिळते असं अमर बागडे यांचं म्हणणं. Orange city college of social वर्कच्या याच्यामध्ये ते बोलत होते. नागपूरची बातमी आहे. शर्वित शेवडे यांची यशस्वी झेप. नागपूर सुधार प्रन्यासमध्ये आजी माजी कर्मचाऱ्याचे स्नेहसंमेलन झालं. आर्ट अँड कॉमर्स नाईट कॉलेजचा यश, यांना मिळालेलं यश. शिवजयंती निमित्त सोमवारी डॉक्टर नागेश गवळी यांचे व्याख्यान नागपूर येथे अरेंज करण्यात आलेले आहे. संघनायिका अहर्त भिक्षुणी महाप्रजापती गौतमी यांच्या परिनिर्वाण दिनी आदरांजली. तुम्हाला माहिती असेल की तथागत गेल्याच्या नंतर मग तिचाही हे झालेलं आहे. ज्यावेळेस तिला कळते की भगवान बुद्ध आपल्याला 3 महिन्याची ते सांगतात की मी या दिवशी हे होईल, त्याच्यानंतर तिच्यावरती जे बीतते की मी त्याच्यानंतर कशी मरेल, तर त्याच्यासाठी जे काही झालेला तो तिथे अनेक उदाहरणं याच्यात केलेलं आहे. आम्हालाही माहिती नव्हतं, म्हणजे मलाही बुद्धा एवढ्या सिरियलमध्ये प्रजापतीचं कुठेही उल्लेख नाही, यशोधरेचाही मरण्याच्या मृत्यूच्या संबंधातला कुठेही उल्लेख नाही, राहुलचाही उल्लेख नाही. तर त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी, अनेक गोष्टी वेगवेगळ्या नवीन असतात आणि त्या वाचल्या पाहिजे. आज दलित आरक्षण आणि एक देश एक निवडणुकीचे गाजली संविधान परिषद. आज संविधान परिषद नागपूरला सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक भारतीय संविधानाने गेली 75 वर्षात भारताला काय दिले, त्याच्यामुळे दलित आरक्षण आणि एक देश एक निवडणुकीचे गाजली संविधान संमेलन म्हणून आज आमची बातमी घेतलेली आहे ती. विविध संस्था संघटनाकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन आणि अनेक संस्था आहेत त्याच्यामध्ये मराठा सेवा संघ, त्रिरत्न विचार मंच हिवरीनगर, सा ज्योती बहुउद्देशीय संस्था. त्याच्यानंतर शताब्दी चौकात रमाई जयंती साजरी करण्यात आलेली, विविध स्पर्धाद्वारा साजरी झालेली. त्याच्याच बाजूला सम्मा समृद्धी फाउंडेशनतर्फे यशस्वी महिलांचा सत्कार करण्यात आलेला आहे. नागपूरची बातमी आहे. त्रैलोक्य बुद्ध बिहार महिला मंडळाच्या अंतर्गत तो कार्यक्रम सुरू होता. त्याच्यात आमचे अनेक लोक, आमच्याशी जुडलेले लोक ते तिथे हजर होते. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आजचा आढावा घेतलेला आहे. पाली, हा एक शेवटची बातमी सुटली, ती म्हणजे पाली प्रावीण्य प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र व पुरस्कार वाटप करण्यात आला, मोठा आहे. आणि त्यांनी सांगितलं की पालीसारखी सोपी भाषा नाही, बुद्धांनी जी निवडली ती अत्यंत सोपी असल्यामुळे त्यांना वाटलं की आपला हा प्रचार, धम्मप्रचार त्याच्यातच झाला पाहिजे आणि त्यावेळेची ती बोली भाषा होती. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे बंधूंनो. तर निश्चितच मला असं तुम्हाला रोजप्रमाणे आजही सांगेल की जास्तीत जास्त PDF तुम्ही घरोघरी पोहोचवा. PDFच्या मार्फत जे कुठेतरी तुम्हाला क्रॉप करण्यासारखं असेल तर क्रॉप करा आणि बाबासाहेबांचे विचार, डॉक्टर तथागताचे विचार, फुले शाहू आंबेडकरांचे विचार आणि चांगल्या लोकांचे जे जे कोणी विचार असतील ते विचार सर्व घरोघरी पोहोचव, हीच आमची इच्छा आहे. भेटूया आपण उद्या. जय भीम.